Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
अतिशय सुवर्ण क्षण आणि सुवर्ण दिन आहे. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या लढ्याला आज माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामुळं न्याय मिळालेला आहे. अनगरकरांनी मोहोळ तालुक्याचं जे विभाजन करून अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्माण केलं होतं, त्याच्या विरोधामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या जनतेमध्ये प्रचंड अशा पद्धतीचा रोष निर्माण झाला होता. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून प्रचंड मोठा लढा या अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये उभारण्यात आलेला होता. उच्च न्यायालयामध्ये वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये काही रीट याचिका होती, काही PIL होत्या. त्याच्यामधल्या सर्व याचिका एकत्रित करून त्यात आज माननीय उच्च न्यायालयाने राज्य शासनानं अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मितीचं जे नोटिफिकेशन काढलेलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइड केलं आणि त्यांनी जी मुदत मागितली होती ती मुदत सुद्धा त्यांना देण्यात आलेली नाही. उच्च न्यायालयाच्या आदेशाची प्रत अजून यायची बाकी आहे, परंतु माननीय उच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलं की एखाद्या तहसील कार्यालयाची निर्मिती किंवा एखाद्या तालुक्याच्या निर्मितीच्या करता राज्य शासनाचे जे कायद्यामध्ये तरतुदी आहेत या तरतुदीचं पालन न करता, सर्वसामान्य माणसाच्या हरकती आणि सूचना न मागवता या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला अंधारात ठेवून जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय जो आहे तो असा मान्य करता येणार नाही, तो बेकायदेशीर आहे. आणि त्यामुळं अनगर अप्पर तहसील कार्यालय जे फक्त 12 दिवसात निर्माण केलं गेलं, कुठल्याही कायद्याचं पालन न करता नियम सर्व धाब्यावर बसवून केवळ सत्तेचा दुरुपयोग करून ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचा निर्णय जो केलेला होता तो उच्च न्यायालयानं रद्द ठरवला आणि त्यामुळं या मोहोळ तालुक्यामधली सर्वसामान्य जनता आज आनंदित झालेली आहे. 23 नोव्हेंबरला विधानसभेच्या निवडणुकीनंतर जो मोहोळ तालुक्यानं स्वातंत्र्य दिन अनुभवला तशाच पद्धतीचा आज त्या ठिकाणी आजच्या या निर्णयामुळं आम्हाला त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा पुन्हा एकदा अनुभव येतोय. आणि या माध्यमातून न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, जो सर्वसामान्य जनतेच्या संदर्भानं जी न्यायाची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळं त्या न्यायालयाचा आम्ही उच्च न्यायालयाचा आभार मानतो. याच्यामध्ये जे मोहोळ तालुक्यातलं बार काउन्सिल आहे यांनी देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. संतोष पाटील यांच्या नावानं PIL याचिका दाखल करण्यात आली. त्याचबरोबर सोमेश क्षीरसागर किंवा अजून मोहोळ तालुक्यातल्या इतर काही नागरिकांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. त्या सर्व याचिका एकत्रित करून उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी अंतुरकर वकील असतील किंवा वृषाली मेंदडकर वकील असतील, त्याचबरोबर वडगावकर वकील असतील, हे सगळ्यांनी आमची बाजू अतिशय व्यवस्थितरित्या न्यायालय.
आमचा सोमेश बरोबर आमचा शिवरत्न गायकवाड आणि त्याच्याबरोबर काही जणांनी उपोषण देखील त्या ठिकाणी केलं होतं आणि बऱ्याच जणांनी त्यामध्ये आंदोलनं केली. मोहोळ तालुक्यातल्या व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर बंदला साथ दिली. ज्या ज्या वेळेला आवाहन केलं त्या त्या वेळेला मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं, विशेष करून मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी त्यामध्ये साथ दिलेली आहे. आणि आमचा विकी देशमुख असेल किंवा अजून आमचे पिप्टो आपा असतील, या सगळ्यांनी मिळून या सर्वांनी एकत्रितरित्या हा लढा जो उभारला त्या लढ्याचं ते यश आहे. आज मी सर्व तालुक्यातल्या जनतेचं आणि ज्यांनी ज्यांनी या लढ्यामध्ये सहभाग दिला त्या सर्वांचं या तालुक्याच्या वतीनं आणि त्याचबरोबर आपले सर्वांचे आमदार राजाभाऊ खरे यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये आवाज उठवला होता. त्या संदर्भातला निषेधाचा फलक त्या ठिकाणी ते घेऊन उपोषणाला बसलेले होते. आमदार Raju khare यांनी आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून या सर्व प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला होता. या लढ्यामध्ये जे जे जण सहभागी झाले त्यातले उमेदवार असलेले Raju khare यांनी जो सहभाग नोंदवला, इतरांनी सहभाग नोंदवला नाही, त्यांना लोकांनी नाकारलं, राजाभाऊला निवडून दिलं. या निवडणुकीमध्ये सुद्धा या लढ्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान राहिलं. या मोहोळ तालुक्यातल्या परिवर्तनामध्ये या अनगर अप्पर तहसील कार्यालयाचा हा जो निर्णय लादला गेला होता, हा निर्णय सुद्धा लोकांनी त्या निवडणुकीच्या माध्यमातून नाकारला होता. याचा अर्थ मोहोळ तालुक्यातल्या जनतेनं हा अनगर अप्पर तहसीलचा निर्णय जो आहे तो मनापासून मतदान करून देखील नाकारला होता आणि त्याच्यावर आज न्यायालयानं शिक्कामोर्तब केलेला आहे. सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन.